काचका पाहिजे कांद्याला.
घोल्याची जाली आहे ती एकदम घन आहे, त्यामध्ये जास्त करून जवला वगैरे सर्व प्रकारच्या मच्छी येऊ शकतात. तर उचललेले त्यांनी, बघूया त्यांना काय भेटतं आता. कालवणाचे कांद्याचे हातीन वांदे, त्यातला काचकं बघू शकता, काचकाचं प्रमाण जास्त आहे. छोटी मोठी मच्छी असेल ते आपण घेऊ आणि डायरेक्ट निवडायला पण घरी. बघा काचकाच काचका, झिंजा मोदक काचका खावास. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा तुमचं स्वागत करत आहे चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि मंडळी, आजचा आणखी एक फिशिंगचा व्लॉग असणार. तुम्हाला माहिती असणार की पावसाला सुरू आहे. आज आपण आलेलो घोल्याला आलो आहे आणि आपल्यासोबत दशरथ आहे आणि शैलेश आहे. तर चला घोल्याला यासाठी की आता मासेमारी बंद आहे, तुम्हाला माहितीच असणार. तर पाग्याची, घोल्याची, गाऱ्यांची असं हाडीमध्ये पण जातो मासेमारीसाठी जवळच. तर आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे, योगायोग होता आज व्हिडिओ बनवण्याचा. 2 दिवस आम्ही सलग जात होतो पण काही मावरं भेटत नव्हतं, चिखल्यावर जात होतो. तर आता पप्पी वगैरे गेलेत, ते बघा ते घोलवण्याचं काम देखील सुरू आहे. आत्ता जस्ट आलंय. तर पप्पीनी खास आपल्याला आज इन्व्हाइट केलं आहे घोल्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण 2 महिने मासेमारी बंद आहे, कोली राजाला 2 महिने आराम आहे. त्यामुळे आता आपण घोल्याला काय येतं ते बघणार आहोत. शैलेश आहे समोर, बघू शकता हा पहिलाच झोला आहे आणि संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि संध्याकाळचे आता 7 वाजून गेलेले आहेत. तर चला आता काय मावरं भेटतंय. थोडा कालवण जास्त नाही, जास्त अपेक्षा नाही मावऱ्याची, पण थोडा कालवणासाठी काय काय. आणि पहिलाच झोला मारलेला आहे आणि पहिल्याच झोल्यातला आलेले आहेत भिंजा मोदक बोलतो आपण त्यांना, आणि काचकं. बापरे बापरे, काचकं, आम्ही याला काचकं बोलतो. तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. हे बघा एका दुसऱ्या हरीला रावशी पण आले, टोली
रावस रावस मच्छी.
एक यातीत नाही आणि तू इथं.
काचका. हा हे बघा, आम्ही याला काचका बोलतो. काचकांचं प्रमाण खूप आहे, पण कालवणासाठी त्यातले काय छोटी छोटी मच्छी असेल, भिंजा, कोलबी, ते आपण कालवणासाठी घरी घेऊन जाणार आहोत. आणि या मावऱ्याला काय बोलतो आम्ही काचका बोलतो. तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. चला आता पहिल्या झोल्यातलं आहे बघा, एवढी भेटली काचका, काचका ते काचका, कांजी सुटेल बस. पहिला झोला झाल्यानंतर आता दुसरा झोला मारण्यासाठी शैलेश आणि दशरथ गेल्यात बाहेर ना दरी, असा झोल्याचा प्रकार असणार आहे. तर चला आता बघूया दुसऱ्या झोल्याला काय भेटत त्यांना. आणि अचानक पाऊस वगैरे येण्याची शक्यता आहे, कारण पावसाचे दिवस आहेत. बघू शकता तुम्ही, दुसरा झोला सुरू आहे. तर दुसऱ्या झोल्याला काय मावरं येणार आहे ते पण यामध्ये आपण कव्हर करणार आहोत.
आणि ही जी घोल्याची जाली आहे ती एकदम घन आहे, त्यामध्ये जास्त करून जवला वगैरे सर्व प्रकारच्या मच्छी येऊ शकतात. तर उचललेले त्यांनी, बघूया त्यांना काय भेटतं आता. कालवणाचे कांद्याचे हातीन वांदे, त्यातला काचकं बघू शकता, काचकाचं प्रमाण जास्त आहे. छोटी मोठी मच्छी असेल ते आपण घेऊ आणि डायरेक्ट निवडायला पण घरी. हे बघा, बघा काचकाच काचका, भिंजा मोदक काचका खावास. बघा अशी अख्खी असतो, अकोटा बोलतो त्याला आम्ही. हे बघा निवडायला टाइम नाही, कारण आता रात्र वेळ 7 वाजून गेलेत, अचानक बेस झाला. बघ 2 झोल्यातला किती भेटले? हा 2 झोल्यातले बघा एवढे भेटलेत आपल्याला. काचका ते काचका. तर मंडळी तुम्हाला माहितीच असणार, 2 महिने आपल्या मासेमारी बंद असतात. तर आपण खाडीला जातो आणि आपल्या जे कालवणाला छोटी मोठी मच्छी जाली मांडणे, घोलवणे, पागवणे किंवा गाड्याला जाणे, यावर मच्छी आपला कालवण सुटेल या हेतून आपण जात असतो. तर आता शैलेश वगैरे गेलेत. बघू शकता तुम्ही सर्व होड्या पाण्यातला, आता मच्छीमारी बंद असल्यामुळे पाण्यातल्या होड्या किताने वगैरे टाकून एकदम मस्तपैकी आहेत. आता तिथे आवाज दिला आहे, त्या बाजूला जायचं आपल्याला. बघू शकता सर्व होड्या सगळ्या बंद आहेत आणि फुल पाऊस येण्याची पण शक्यता आहे. आणि बघा हा आपला तिसरा झोला आहे. त्या तिसरा झोल्याला बघणार आहोत आपण काय येत आहे ते. काचकांचं प्रमाण जास्त आहे. काचका ते काचका, कांदी सुटला बास, मावरा लागते, चवले वटाणे पावटे खाऊन आलाय कंटाला. तर आज खास आपल्या दशरथ पाटील भाऊने आपल्याला इन्व्हाइट केलं घोल्याला, आणि शैलेश पण आणि मी पण 2 दिवस जात होतो, पण काय भेटलं नाही, ते चिखलावर जात होतो. तर चला काय ते उडते उडते. हां हे बघा वेगवेगळ्या प्रकारची परत त्या तिसऱ्या झोल्यातला परत काचका आणि टोल टोल, हां बारीक कोलिम पण आहे त्यातला वाटते, घिम घिम बोलतो आपण.
कोलिम बारीक रे.
बघा एका दुसरी टोल वगैरे दिसतंय तुम्हाला. बघा हा हे ते टोल दाखव टोल. हे बघा या खेकडा पण आला बघा खेकडा. आणि हे मच्छीला काय बोलता तुम्ही मावऱ्याला? आम्ही टोल बोलतो, तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. हां हा बघा जिवंत जिवंत असा कोलिम पण आहे एका दुसरा, कारण घन गोली आहे. हे चिंबोरा गेला, शाबास, काम झाला, कांजी सुटला. तर मंडळी जास्त नाही, कालवण सुटेल या हेतून आज आलेलो. तर आता तिसरा झोला मारलाय, आपल्याला मस्त बऱ्यापैकी मावरा भेटला. आणि आता चौथा झोला मारणार आहोत आणि आपण जाणार आहोत घरी. तर चला आता लास्ट झोला बघू. तर चौथ्या झोल्याला काय भेटतं ते पण आपण बघणार आहोत. चला स्किप न करता पूर्ण बघा. तुम्ही बघू शकता 3 झोल्यातला आपल्याला एवढं मावरा भेटलाय. त्यातलं सगळं काचका, भिंजा, टोली, चिंबोरा सगळं मिक्स आहे. आता हा चौथा झोला चालू आहे.
हा जोर आता ओढतोय, आपण लेट झालो. पप्पी आपला दशरथ भाऊ बोलतात लवकर यायला पाहिजे होतं, भरतीला यायला पाहिजे होता. हा टोलीच टोली दिसतात, एका दुसरी टोला आहेच त्यातला. हे बघा चौथ्या झोल्याला आपल्याला हे बघा कोलबी वगैरे सगळं आहे, कोलबी टोली काचका सगळं मिक्स आहे.
कोलबी मिक्स आहे सगळा. कोल कोल मच्छी.
बप्पी तुझीच मजा, कांजी सुटला.
हा हा
हा चल, तर हा चौथा झोला आहे, हा चौथा झोला बास ने बास, जास्त नाही पण एक कालवण सुटेल या उद्देशाने आपण आज आलेलो.
बस चल.
तर फायनली मंडळी तुम्हाला हा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, घोल्याचा व्हिडिओ, Gholya स्पेशल आज आपल्याला दशरथ पाटील भाऊने इन्व्हाइट केलेला घोल्याला, घोल्याचा व्हिडिओ बनव. तर आता मासेमारी पण बंद आहे, बघू शकता. आता चारच झोले मारले आणि चार झोल्यातला आपल्याला मावरा भेटला आहे. हे बघा, बघू शकते, हे बघा एवढं भेटलं, यातला काचका वगैरे आहेत, सगळं मिक्स आहे, भिंगा वगैरे. तर कांजी सुटला. तर फायनली हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करा. तर चला अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत भेटू आपण आपल्या पुढल्या व्लॉगमध्ये. जय आगरी कोली भावानो.